मित्रांनो, आजचा व्लॉग आपण इथून स्टार्ट केलेला आहे आणि आता आपण आलो आहे कळमणीत, म्हणजे कोकणात आलेलो आहे माझ्या गावी. तर व्लॉगमध्ये तुम्ही पाहू शकता आज आपण मस्त एकदम. चला आपण आता घरी जाऊया आपण, चला. तर तुम्ही गाईस तिकडे बघू शकता आपलं नवीन घर बनतंय गावाला, एकदम मस्त सुंदर असं घर नाही बोलू शकत, डायरेक्ट बंगलाच बोलू शकतो एका प्रकारे आपण. एवढा मोठा बनवलाय, आतमधून इंटेरियर पण एक नंबर केलाय. तर सर आपण इथं राहतोय, बघूया घरी कोण आहे. बाबा इकडेच वाटतं. बाबा बरे आहेत का?
चला तिकडे चला आलो.
तर चला मित्रांनो, आता आपण आपलं घर बघूया. दाखवतो तुम्हाला आतमधून कसं आहे घर. पाऊस खूप आहे मित्रांनो इकडे कोकणात, खूप म्हणजे खूप पाऊस आहे एकदम जोरात. तर इथून एंट्री आहे पहिले, ही एंट्री आहे, बघू शकता तुम्ही. हा सभा मंडप आहे, अंगण आहे म्हणजे एवढं मोठं. बाबा तिथे बसलेत, चला बाबांजवळ जाऊया. छत्री ठेवूया आधी. लय मोठा झालाय आता अंगण. किती दिवस लागले घर बनायला?
6 महिने.
4 महिने लागले घर बनायला गाईस.
4 का 4 का 6 महिने.
हा 6 महिने लागले. बघू शकता, तुम्हाला आतमधून दाखवतो आता मी. अजून दरवाजा लावला नाहीये कारण थोडं काम बाकी आहे अजून. ही एंट्री केली आपण. हा हॉल आहे, वर POP केली. आणि सर्वात पहिले मंदिर बघू शकता तुम्ही. हा मग लाईटी लावतो. लाईट आहे का मंदिरात? मंदिराची लाईट नाही लावली अजून. इकडून वर जायला सीड्या आहेत, जिना केलेला आहे. आणि इकडं किचन मस्तपैकी एकदम. पाणी अजून टाकी लावायची, लावली आहे, फक्त पाणी चालू करायचं. इकडून एकदम मस्त व्ह्यू. आपण सध्या तिथं राहतोय वाड्यामध्ये, दुसऱ्या घरामध्ये राहतोय सध्या तिकडं. इकडं काय ठेवण्या वगैरे साठी बनवलंय. ते घरच्या मागचं आहे.
आणि इकडे एक बेडरूम बनवलाय.
चला.
एकदम फर्स्ट क्लास घर झालंय.
हा.
आणि इकडं बाथरूम आहे, संडास बाथरूम. एकदम मस्त मुंबईसारखं शावर वगैरे एकदम मस्त लावलं. आता आपण वर जाऊया शिड्यांनी. चला, इथं काच येणार आहे मित्रांनो वर. वर पण POP केली, तुम्ही बघू शकता शिड्यांच्या वरती. आणि इथं पण POP. इथं हा दुसरा किचन वरच्या साईडला. आणि ही बाल्कनी. तुम्ही व्ह्यू बघा फक्त, मस्त एकदम व्ह्यू आहे कोकणातला. आणि आपण सध्या तिथं राहतोय, घर बनतोय म्हणून. ते पण आपलंच घर आहे.
चला.
तर हा आहे दुसरा बेडरूम.
Master room.
हा मास्टर रूम बनवलाय बाबा बोलताय. इथं पण बाथरूम आहे. आणि ही आहे बाल्कनी, मास्टर बेडरूमला अटॅच बाल्कनी. इथला पण मस्त एकदम व्ह्यू आहे. आणि इथून आहे दुसरा बेडरूम हा. इथं पण POP केली वर. आणि इथून बाहेर आलो निघालो आपण. इथं खाली पायऱ्या आहे. हा तिसरा बेडरूम वरचा. आणि हा वरचा बाल्कनी आहे मोठी. इथं वर पण एकदम मस्त बघू शकता तुम्ही, POP केली, लाइटिंग वगैरे.
हे वरचे बाथरूम आहे, मस्त शॉवर वगैरे लावलाय, पण वापर तर होणार नाही गाईस, कारण की गावाला आजी बाबाच असतात. आम्ही कधीतरी आलो तेव्हाच वापर होईल याचा शॉवर वगैरेचा. इथं पण किचनवर मस्त POP केली. कलर मारायचा आहे, थोडं पावसाळा चालू आहे, नंतर मग कलर पण मारून घेऊ आम्ही, मग भारी वाटेल अजून. तेव्हा परत एकदा मी रूम टूर देईल, होम टूर देईल गावचा. मस्त कलर मारल्यावर अजून भारी वाटेल. पण व्ह्यू बघा मित्रांनो, व्ह्यू एकदम भारी आहे. चहा पाहिजे मस्त, चहा घ्यायची इथं एक आणि मस्तपैकी व्ह्यूचा आनंद घ्यायचा, नजाराचा. बस आली गावची, ते बघा चालली, बघू शकता. थोडं लेट झालं मला शूट करायला, नाही तर दिसले असते पूर्ण रोडवरून. हा रस्ता आहे समोर, इथून सगळं दिसतं आता. गाईज, आता आहे दुसरा दिवस आणि आपल्या व्लॉगचा. आपण आलो आता इथं शाळेत. ही आमची शाळा मागे बघू शकता तुम्ही. आपला मित्र भेटलाय गावातला, ह्याचं नाव ओमकार आहे. काय कुठली गेम खेळतोय? गाडीची. अरे रेन गेली ना मग आता कधी येईल?
हम्म. आता काय आपला गेमच खेळायचा.
कधी येईल?
आता उद्या.
अच्छा, हे तुझं ऑफिस आहे ना?
काय व्हिडिओ व्हिडिओ बनवतोस की काय?
हा व्लॉग.
ग्रामपंचायत ग्रामपंचायत.
हे ग्रामपंचायतचं ऑफिस आहे, बघू शकता. आपला भाऊ असतो इथं, मस्त ऑफिस आहे.
मग काय बाकी मजेत नाही का?
बाकी मजेत. तू काय बोलतो बाकी?
मजेत.
हा व्लॉगमध्ये तू येणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये.
ये ना बा, बस काय मेन्शन कर मला काय.
हो. तर आहे मित्रांनो, आता आपण आज तिसरा दिवस माझा कोकणातला आणि आज आपण साफसफाई करणार आहे घरातली. जो नवीन घर बनवलं आहे, खूप धूळ आणि सिमेंट वगैरे आहे. काल आम्ही पूर्ण अंगण झाडला, पण ते सिमेंट गेला नाही, कारण आम्ही निरमा वगैरे टाकला नव्हता म्हणून. फक्त आम्ही पाण्याने धुतला होता बाबा आणि मी. पण तो आता परत एकदा धुवायला लागेल, तो आता बघू नंतर धुवूया. पहिले आपण घराच्या आतमधलं जरा धूळ वगैरे काढूया. चला. आणि तुम्हाला वाटत असेल माझा चेहरा असा आहे कारण की मी अजून आंघोळ नाही केली, डायरेक्ट कामाला सुरुवात केली म्हणून बोलू नंतरच आंघोळ करतो. तर चला. हे काय सुपळी?
माहिती माहिती.
आता आम्ही एवढं पूर्ण इथं जे सर्व मंदिरात हे होतं सगळं काढून ह्याच्यात इथं ठेवलं. हे बघू शकता तुम्ही, हे सगळे लाद्या मीने ठेवलं इकडं, हे सामान, नंतर हे वगैरे काय काय थोडंफार होतं ते तिकडून इकडं आणलं आणि तिकडचं पुसायला घेतलं.
सगळी हे बघा माती बघा, सिमेंट आहे पूर्ण. सिमेंट वगैरे आम्ही इथून मंदिरातून काढलंय धुवून बाबांनी झाडू मारून. आता ते वल्ल्या कपड्याने पुसतो, थोडं स्वच्छ करून घेतो. आता इथं मी बसलोय मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाऊस खूप आहे कोकणात, म्हणजे थांबायला थोडा पण चान्स नाही, थोडा पण पाऊस थांबत नाहीये, सतत पडतोय. हा बघा सगळीकडं. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग आपण आज इथंच एंड करूया. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला आवडला असेल तर. चला बाय बाय.